श्री स्वामी समर्थ. कुऱ्हाडीचा घाव त्या तेजःपुंज यतीच्या मांडीवर बसला होता आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. लाकूडतोडा घाबरला, त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. आपल्या हातून एक अघोरी आणि अमंगल कृत्य घडले आहे हे त्याच्या लक्षात आले. यती आपल्याला शाप देऊन आपल्या देहाचे जाळून भस्म करणार ह्या विचाराने लाकूडतोड्याला एकदम रडू कोसळले. दुःखावेग सहन न होऊन तो जमिनीवर गडाबडा लोळू लागला. रात्रीचा घनगर्द काळोख संपून पहाट उमलून यावी तशी श्री नृसिंह सरस्वतींची अनेक शतकांची जी गाढ समाधी लागली होती त्या ब्रह्मानंदी समाधीतून स्वामी हळूहळू बाहेर येऊ लागले. त्यांनी आपली समाधी जणू विसर्जित केली. आपले कोमल नयन शांतपणे उघडले. समोर एक लाकूडतोड्या दुःखावेगाने गडाबडा लोळत असलेला स्वामींनी पाहिला. स्वामींनी लाकूडतोड्याकडे पाहत मंदस्मित केले. त्या मंदस्मितामध्ये ब्रह्मशांती दाटली होती. लाकूडतोड्या धावत पुढे आला आणि त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. आपण भगवंताचे चरण घट्ट धरल्याची जाणीव त्या क्षणी लाकूडतोड्याला झाली. तो स्वामींची वारंवार क्षमा मागू लागला. प्रत्यक्ष भगवंताच्या मांडीवर आपल्या कुऱ्हाडीचा घाव बसला आहे ह्या तीव्र जाणीवेने त्याचे मन व्याकुळ झाले होते. तो वारंवार म्हणू लागला, म्हणे मी बहु अन्यायी, परी घातले आपुल्या पायी, क्षमा करोणी लवलाही, अभय द्यावे मजदिना. अजाणपणे घडली मात, अन्याय घालावा पोटात, अघोर पातकी मी अत्यंत, कर्म अनुचित केले की. पायाशी लोळण घेणाऱ्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठविले. स्वामींचा स्पर्श होताच लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. लाकूडतोड्याला स्वामींनी अभय दिले व म्हणाले, तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करण्याची माझी वेळ झालीच होती, त्यामुळे ही समाधी विसर्जित झाली. तू केवळ निमित्त मात्र झालास. तुझे परमकल्याण होईल. तुला आता केवळ सुखच प्राप्त होईल. पूर्वजन्मीचे पुण्य अमित, तुझं लाभेल सौख्य बहुत, पुत्र पौत्रा समवेत, ऐश्वर्यवंत संसारी. स्वामींनी लाकूडतोडाच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी लाकूडतोडाला अपूर्व असे ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर ज्या वटवृक्षाखाली हे घडले त्या वडाची पाने लाकूडतोडाने चुरडली आणि स्वामींच्या मांडीवरल्या जखमेत भरली. जखम त्या क्षणी बरी झाली. रक्त थांबले. त्या घनदाट अरण्यात हजार सूर्य एकत्र उगवावे असा प्रकाश पडला. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाला होता.
श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. तो अवतार प्रगट होताना एक सामान्य लाकूडतोड्या हजर होता. त्या क्षणी लाकूडतोड्याचे असामान्य आयुष्य सुरू झाले, कारण स्वामींची कृपादृष्टी त्याच्या अभंग आयुष्यावर पडली. भक्ती इतिहासात तो अमर झाला.